अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या वतीनं आम्ही चित्रकर्मी क्रिकेट लीग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. कळंबा इथल्या स्पोर्ट्स कॅसल टर्फवर या स्पर्धेला कलाकार आणि तंत्रज्ञांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. चित्रपट महामंडळाच्या पुढाकारानं कलाकार आणि तंत्रज्ञांची क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. कळंबा इथल्या टर्फवर या स्पर्धेला उत्साहात सुरुवात झाली. रमेश चावरे, पद्मप्रभू रणदिवे आणि पंकज तलरेजा, आनंद काळे, स्वप्नील राजशेखर या कलाकारांसह महामंडळाचे संचालक मिलिंद अष्टेकर, सतीश बिडकर, इम्तियाज बारगीर, सदानंद सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत स्पर्धेला प्रारंभ झाला. या क्रिकेट लीगचं आयोजन अमर मोरे, रणजित जाधव, सुनील मुसळे, अजय खाडे आणि दीपक महामुनी यांनी केलंय. या ठिकाणी पुरुष संघासोबतच महिला संघांचे सामनेही सुरू आहेत. आज दिवसभरात विविध सामने पार पडले. त्यामध्ये कलाकारांनी आपल्या खेळातील कौशल्याचं सादरीकरण केलं. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा बारा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे.